फोन से ना फोटो खींचना, इसमें मस्त
ले लेंगे हम.
गाइस अभी हमें कुर्ला उतरना है और कुर्ला पता नहीं उतर पाएंगे या नहीं, चलो देखते हैं.
बहुत भीड़ है, ब्लॉगिंग नहीं रुकनी चाहिए.
बिल्कुल नहीं रुकना.
गाइस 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 गर्दी बघा, गर्दी बघा. आज खूप गर्दी आहे कारण आज संडे आणि पहिली. आत्ता वाजलेत पाच आणि आपण पोहोचलोय कुर्ला स्टेशनवरती आणि इथून आता आपल्याला जायचं आहे दादरला. तर एवढी गर्दी होती कारण संडे ब्लॉक असतो. सो दी चेक करते आहे इथे. मी ते केसावरच बांधले, नंतरच सोडेल. ट्रेनमध्ये खूप गर्दी असते ना, खराब होऊन जातात.
कहाँ जाएगी?
जाएंगे
प्लेटफॉर्म नंबर फोर, प्लेटफॉर्म नंबर सिक्स.
वहाँ से, वहाँ से सिक्स, फिर यहाँ पे रहेगा ना?
हाँ
नहीं ये तो सात, ये ये वाला, ये वाला.
यही है, यही है, यही है.
आता ट्रेनमध्ये बसतो आणि लगेच नेक्स्ट स्टेशन दादर आहे. आली आली आली. बघा किती खाली आहे, ती खूप भरलेली आहे. दादरचा क्राऊड. आता आपण पोहोचलोय मार्केटमध्ये. आता साड्याच साड्या बघा, आ, खूपच छान. आणि क्राऊड खूप आहे मार्केटमध्ये, खूप जास्त क्राऊड आहे. साड्या बघा कसल्या भारी आहेत गाईज, खूपच सुंदर सुंदर साड्या भेटतायत तिथे. बघा काय करताय, ह्याचा व्हिडिओ काढताय बघा.
ठीक है ना, बहुत सुंदर लग रहा है.
हा बहुत सुंदर आहे का हे ब्लाऊज, कसले सुंदर आहे गाईज. एवढे सगळे कलर ऑप्शन आहेत. आमची दीदी बघा
हम आएंगे, हम पूछेंगे भैया कैसे हैं, आज क्या आप दिखाने वाले हैं, तो अच्छा ऊपर से मोटा मोटा हल्का हल्का
बघा कसे सगळे समजावते त्याला व्हिडिओसाठी.
हाँ, तो मतलब आप पूरा हमें बताना, ठीक है.
गाईज ह्या दादाकडे खूप छान छान लटकन आहेत.
हाँ चलो अभी शुरू करते हैं. वन टू,
एक कार्ड आणायला.
आपका होलसेल रिटेल दोनों है ना?
Wednesday done.
Wednesday done.
आम्हाला वेनसडेसाठी भेटलं आहे काम. आम्ही वेनसडेला शूट करायला येणार आहे प्रॉपर लेहेंगा साडी, तब फिर अच्छे से कर लेंगे है ना.
हाँ हाँ, अभी एक नॉर्मल ब्लॉग टाइप बना लेते हैं, स्ट्रीट शॉपिंग का हल्का फुल्का डाल देंगे.
अभी थोडा आता खूप जास्त गर्दी आहे. हां अभी नॉर्मल ब्लॉक टाईप, हां स्ट्रीट शॉपिंग. खूप जास्त आता ॲक्च्युली मार्केटमध्ये क्राऊड आहे कारण संडे पण आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, सो खूप जास्त क्राऊड आहे त्यामुळे.
प्राइसिंग भी बहुत रीजनेबल है. ये कितने रुपए से साड़ी स्टार्ट? फ्रेश मसाला मसाला चीज़ पिज़्ज़ा ले लेते हैं, ठीक है.
हां ठीक आहे,
एक मसाला चीज़ पिज़्ज़ा
दी पिझ्झा घेते.
अवेलेबल है, तो ऑर्डर किया है, देखते हैं.
आम्ही आत्ता आम्हाला ॲक्च्युली खायचं काहीच नव्हतं बाहेरचं, है ना? बाहर का छोड़ दिया था ना खाना.
हाँ, मतलब बाहर का तब नहीं खाएंगे जब बाहर नहीं जाएंगे,
<laughs> कुछ भी.
मतलब घर पे बाहर का नहीं खाएंगे।
अरे लाईट लगा रे, अच्छी आएगी.
अरे लाइट लगा लो, हमारा वीडियो अच्छा आ रहा है।
हा, तर आता आम्ही
देखिए, जब हम घर पे रहेंगे तो हम बाहर का बिल्कुल नहीं खाएंगे, लेकिन बाहर हैं तो बाहर का खाना तो बिल्कुल जस्टिफाइड है।
अ, तो अभी हमने क्या ऑर्डर किया है? कौन सा पि, पिज़्ज़ा है?
वेज मसाला चीज़ पिज़्ज़ा।
हाँ, वेज मसाला चीज़ पिज़्ज़ा है, जो कि है one hundred and ten I think या ट्वेंटी, हाँ, इतने प्राइजेस का है.
हाँ, वन हंड्रेड टेन या ट्वेंटी ऐसा है।
और देखते हैं अभी कैसा है, क्या है.
हाँ, एक्साइटेड।
बघूया काय आहे, कसा आहे आणि सांगते तुम्हाला रिव्ह्यू. आमचा पिझ्झा आलाय. स्मेल कितनी अच्छी आ रही है ना इसकी. आमचा पिझ्झा आलाय, वास तर असला भन्नाट भारी येतोय ना, जबरदस्त.
तुम मराठी में बोल दो।
एक बार बाइट लेके देखते हैं कैसा है. पिझ्झा ट्राय करून बघूया.
चीयर्स।
हम्म,
हम्म, जबरदस्त है,
खूप भारी आहे,
एक नंबर पिज्जा है। मतलब इसको जो इसका जो बेस है ना, इसको इतना अच्छे से क्रस्ट किया है ना, बहुत अमेजिंग है।
खूप सुंदर आहे, खूप भारी आहे.
हम्म, अब तो दादर में ये मेरा फेवरेट हो गया।
खूप भारी आहे. तुम्ही आलात तर नक्की ट्राय करा.
गाइस, दादर में आए हैं तो क्विक बाइटिंग के लिए या क्विक स्नैकिंग के लिए बेस्ट है, अमेजिंग है। चीज़ देखिए कितना भर भर के डाला हुआ है।
पिझ्झा खाऊन जाम मज्जा आली, खूप भारी होता पिझ्झा, जाम यम्मी आणि टेस्टी होता. आता फक्त चहा प्यायचा आहे. काका खूप छान आहे, यांनी आम्हाला व्हिडिओ काढायला बोलवलं आहे आणि बॅगचं कलेक्शन पण खूप छान आहे. आली आमची चाय. चहा, खूप चहाची तलब झालेली,
गाइस देखिए चाय कितनी अमेजिंग है, एकदम मस्त।
त्यामुळे खूप चांगलं वाटतं.
नेक्स्ट अपना चलते हैं। पत्ते नहीं गिर रहे, मुझे लगता है पत्ते गिर के तो टेस्ट चेंज नहीं हो गया।
गाईज, हे बघा कसले हसतात.
चलिए वीडियो आपको मैं पूछूंगी आप कैसे हैं, आपको बोलना है मैं ठीक हूँ। फिर मैं पूछूंगी आपका शॉप कब से स्टार्ट है, स्टार्टिंग प्राइस क्या है, ये सब थोड़ा सा बताना और दो तीन पीसेस दिखाना। चलो भाई स्टार्ट। कि अभी प्रतीक्षा ट्राई कर रही है, बहुत ही बेहतरीन है ये और बहुत ही सुंदर लग रहा है उसके ऊपर। ये ब्राइडल रेंज में है। मैं थोड़ा क्लोज से आपको डिज़ाइन दिखाती हूँ।
वाह, अरे दीदी, उसका ना वर्टिकल लो, वर्टिकल. मेरे इसमें मुझे इन्होंने दुल्हन बना दिया है. गाईज, जो मी आत्ता लेहेंगा ट्राय केला तो खूप जास्तच भारी होता. मला खूप आवडला. दिने तर खूप जास्त ट्राय केले तीन चार, पण मी एकच केला जो मला खूप आवडला. फिफ्टीन थाउजंड प्लसच्या काहीतरी रेंजमध्ये होता तो आणि खूप सुंदर होता. आता I think एक दोन दिवसांनी येऊ ना, तेव्हा डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेल. आज अ, जास्त काही हे नव्हतं कारण क्राऊड खूप आहे संडे असल्यामुळे. तर अ, चला आता पुढे कंटिन्यू मार्केट. अजून थोडंफार काही वाटलं तर घेऊ आणि मग घरी जाऊ, नाही तर खूप उशीर होईल. आता तसे सातच वाजले. I think आठ साडेआठपर्यंत आम्ही घरी पोहोचून पण व्हिडिओ काढते या मुलाचे, तो लाजतोय.
चॉकलेट खाना है, चॉकलेट खाना है, नहीं खाना है? अच्छा, ये मैं खरीदूं? खरीदूं ये? इसको मैं ले लूं, खरीदूं? देखिए।
हे बघा खेकडे. मावशी बघा, मावशी. बावीसशे मध्ये पूर्ण खेकडे देत आहेत.
तीनशे वीस देणार.
तीनशे वीस ला एक खेकडा.
अरे, ती तीनशे देते मला. हा? मी नाही बघत, माझी खरेदीच नाही, पण मी देते जा.
चला चला चला, चलो चलो, बाय बाय. गाड़ी तो इधर ही कहीं कहीं थी ना गाड़ी? कहाँ गई?